नमस्कार. इंदू खूपच घाबरलेली असते, तिला खूप भीती वाटत असते. त्यावेळेला अधोक्षज इंदूला बोलतो, काय झालं, तू एवढी का घाबरलेस? तेव्हा इंदू बोलते, स्पष्टपणे मी तुला काहीच सांगू शकत नाही अधोक्षज, पण जे काही आहे ते स्पष्टच बोलायचं झालं तर गोपाळच्या लग्नाच्या दिवशी मला एक स्वप्न पडलं होतं. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, कसलं स्वप्न? तेव्हा इंदू बोलते, गोपाळ एका झाडाला लटकलेला, त्याचे पाय असे टांगते होते, त्याच्या मृत्यूचं स्वप्न. हे ऐकल्यानंतर अधोक्षज बोलतो, अगं स्वप्नच पडलं होतं ना, मग कशाला विचार करतेस? तेव्हा इंदू बोलते, विचार तर करणारच ना, तुला कळतंय का अधोक्षज, माझी स्वप्न सगळी खरी होतात. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू अगं नको विचार करूस, आणि तसंही गोपाळदादाच्या जीवावर कोण उठलं असणार? तेव्हा लगेच इंदू बोलते, ते काही मला माहिती नाही, पण आपल्यावरती संकट येणार एवढं मात्र नक्की, आणि काहीही झालं ना तरीसुद्धा मला गोपाळचा जीव वाचवायचा आहे, गोपाळला मला असं गेलेलं नाही बघायचं. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू स्वतःला शांत कर, नको स्वतःला त्रास करून घेऊस, सगळ्या गोष्टी आपल्या आपल्या म्हणण्यानुसारच होतील असा हट्ट धरू नकोस. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज तुला का कळत नाहीये, मला खूप भीती वाटतीये. आणि इंदू घरातून बाहेर जात असते. त्यावेळेला अधोक्षज इंदू इंदू अशी हाक मारत असतो. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज अधोक्षजला म्हणतात, आदू अरे काय झालं, तू एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतोयस? आदू अरे स्वतःला शांत कर. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, कसं शांत करू, इंदूचं काय चाललंय ना तेच मला कळत नाहीये. अरे इंदूला स्वप्न पडलं आणि तिने मात्र तेच मनावर घेतलंय. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदूला स्वप्न पडलं, कसलं स्वप्न? हे बघ आदू, जे काही आहे ते स्पष्टपणे मला सांग बघू, माझ्यापासून काहीच लपवण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा अधोक्षज बोलतो, काका नाही, अरे मी तुला नाही सांगू शकत, मी जर का तुला सांगण्याचा प्रयत्न केला तर तुला धक्का बसेल. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, धक्का बसेल असं काय आहे जे तू माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्न करतोयस? प्लीज स्वतःला शांत कर आणि मला आता या कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज अधोक्षजचा हात धरतात आणि स्वतःच्या डोक्यावरती ठेवत म्हणतात, आदू सांग. तेव्हा मात्र सांकेतिक भाषेमध्ये व्यंकू महाराजांना अधोक्षज सर्व काही सांगतो. तेव्हा अधोक्षज बोलतो, काका अरे तू या गोष्टींवरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तुला कळतंय इंदूला स्वप्न पडलंय, याचा अर्थ हे स्वप्न खरं होणार. तुला नाही समजत आहे तू काय करतोयस ते अधोक्षज. अधोक्षज तू जरा शांत हो, कारण तुला काही गोष्टींचा अर्थच लागत नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिंतेत पडलेला असतो. इकडे इंदू विठुरायाच्या मंदिरात आलेली असते आणि ती विठुरायाला बोलते, विठुराया गोपाळ माझ्या लहानपणीपासूनचा मित्र आहे आणि त्याला काहीही झालेलं मला सहन होणार नाही. प्लीज विठुराया काहीतरी कर आणि गोपाळचा जीव वाचव. इकडे पोपटराव लांडगेनी गोपाळला फासावर लटकवलेलं असतं, एका झाडाला त्याला बांधलेलं असतं, त्याच्या गळ्याला फास लावलेला असतो आणि गोपाळचे पाय खाली लटकत असतात. ते बघून मात्र श्रीकला पोपटरावांना बोलते, बाबा हे तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, हे जर का मी केलं नाही ना तर सगळंच संपलं श्रीकला. अगं याला सर्व काही तू सांगून बसलीस. अगं तुला कळतंय का, त्याने तुझ्यावरती जादू करून सगळ्या गोष्टी काढून घेतल्यात. हे ऐकल्यानंतर मात्र श्रीकला बोलते, काय हे सर्व हे सर्व त्यांनी केलंय? गोपाळने हे सर्व केलंय? अरे जरा विचार करून बोला, कसा गोपाळ हे सर्व करेल? तेव्हा लगेच रत्ना बोलते, श्रीकला शांत हो. अगं तुझ्या त्या अर्काची बॉटल गोपाळच्या हातामध्ये लागली आणि त्याने तुझ्या चहामध्ये ते मिक्स केलं आणि त्याने तुझ्याकडून सगळं काही काढून घेतलं. श्रीकला तुला वाटतं तेवढा गोपाळ साधा नाही आहे. गोपाळ खूपच चालाक निघाला, म्हणूनच त्याला असं मारावं लागलं. श्रीकला आता तू एक काम कर, तू आता घरात जा आणि आराम कर, जेणेकरून तुझ्यावरती कोणालाही संशय येता कामा नये. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी एकदम असं दाखवेन की मी काहीच केलं नाही. इकडे श्रीकला तिच्या बेडरूममध्ये येऊन झोपलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज श्रीकलाजवळ जातात आणि श्रीकलाला विचारतात, श्रीकला अगं उठ. तेव्हा श्रीकला बोलते, बाबा काय झालं? अहो मला बोलवायचं होतं ना. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला गोपाळ कुठे आहे? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ गोपाळ तर हॉस्पिटलला गेला असेल ना. अहो मला तर आज जाग आलीच नाही, माझं डोकं खूपच दुखत होतं. तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अगं तुझा नवरा कुठे आहे हे तुला एकदा सुद्धा विचारावंसं वाटलं नाही का? तेवढ्यात मात्र बाहेरून मोठमोठ्याने आवाज येतो, पप्या पप्याचा आवाज असतो तो. व्यंकू महाराज, इंदू लवकरात लवकर या. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदू तिथे आलेले असतात आणि त्यांना बघून मात्र लगेच पप्या खूपच रडकुंडीला येतो. तेव्हा व्यंकू महाराज पप्याला विचारतात, पप्या काय झालं, असा का रडतोयस तू? जे काही असेल ते स्पष्टपणे सांग बघू. तेव्हा लगेच पप्या बोलतो, व्यंकू महाराज, व्यंकू महाराज चला लवकर, अहो आपल्या गोपाला. तेव्हा इंदू बोलते, काय झालंय आपल्या गोपाला, मला सांगशील? त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज असं बोलताच मोठ्याने पप्या बोलतो, आपला गोपाळ झाडाला लटकलाय. हे ऐकून मात्र इंदूचे तर धाबेच दणाणतात. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, याचा अर्थ इंदू तुला पडलेलं स्वप्न खरं झालं तर? तेव्हा इंदू बोलते, नाही नाही, माझं स्वप्न असं खरं होणार नाही. विठुराया असं माझ्या बाबतीत काही करणार नाही. मला पूर्णपणे खात्री आहे सगळं काही अगदी व्यवस्थितच होणार. तुम्ही कोणीच काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच असेल. तेव्हा मात्र पप्या इंदूला बाजूला घेतो आणि इंदूला बोलतो, इंदू आपला गोपाळ नाही राहिला. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? असं काही होणार नाही, तू असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. आणि सगळेजण त्या झाडाकडे धाव घेतात. गोपाळला लटकलेलं पाहून इंदूला खूपच मोठा धक्का बसतो. इंदू लगेच अधोक्षजला म्हणते, अधोक्षज गोपाळला खाली काढा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू इंदू सगळं काही संपल्याच जमा आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, काही होणार नाही. आणि इंदू गोपाळला खाली उतरवल्यानंतर अधोक्षज आणि पप्याला बोलते, याला विठुरायाच्या मंदिरात घ्या, मला विठुरायाशी बोलायचं आहे. काही झालं तरी विठुराया आज मात्र माझ्या हाकेला धावून येणारच. आणि जोपर्यंत तो माझ्या हाकेला धावून येत नाही ना तोपर्यंत मात्र मी अजिबात शांत बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, इंदू सगळं काही आपल्या हातातून निसटून गेलंय, नको त्या गोष्टींचा विचारच करायला नको. इंदू स्वतःला शांत कर, तू जर का स्वतःला शांत केलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र इंदू खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला शकुंतलाबाईंनी जोरजोरात हंबरडाच फोडलेला असतो. श्रीकला सुद्धा रडत असते. श्रीकला म्हणत असते, गोपाळ उठ, गोपाळ उठ, काय झालं हे सर्व? गोपाळ तू मला असा सोडून जाऊ शकत नाहीस, गोपाळ उठ. पण गोपाळ मात्र तिच्या हाकेला हाक देत नसतो. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला तुझी ही नाटकं सर्व बंद कर, हे सर्व तूच घडवून आणलंयस, मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही काय बोलताय? इंद्रायणीताई इथे माझा नवरा गेलाय मला कायमचा सोडून, आणि तुम्ही मात्र त्याच्या खुनाचा आरोप सुद्धा माझ्यावरती घालताय. इंद्रायणीताई तुम्ही जे काही बोलताय ना ते विचार करून बोलत जा, कारण तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू शांत हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज बस, आजपर्यंत मी शांतच राहिले पण यापुढे मी शांत राहणार नाही. व्यंकू महाराज तुम्हाला काही काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तुम्ही असं वागताय. व्यंकू महाराज तुमच्या अशा वागण्यामुळे सगळं काही हातातना निसटलंय. आपला गोपाळ आपल्याला कायमचा सोडून गेलाय. तेवढ्यात मात्र इंदू पप्प्या आणि अधोक्षजला बोलते, तुम्हाला कळत नाही का मी तुम्हाला काय सांगितलं ते? तेव्हा अधोक्षज आणि पप्प्या गोपाळला उचलतात आणि विठुरायाच्या मंदिरात घेऊन येतात. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज फक्त तुम्ही आतमध्ये या, अधोक्षज आणि पप्प्या सुद्धा, बाकी सगळ्यांनी बाहेरच थांबावं. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काय बोलते बोलता इंद्रायणी ताई, इंद्रायणी ताई मी सुद्धा येणार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला तू जरा बाहेरच थांब, तू आत नाही आलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा बाबा तुम्ही हे बोलताय, बाबा ओ नवरा आहे तो माझा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला शांत हो, नवरा आहे तो तुझा, ते तुला आता कळतं या घडीला. श्रीकला अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ते. श्रीकला मगाशी तुला तुझा नवरा कुठे आहे याची जाणीव सुद्धा नव्हती, असं वागताना तुला काहीच वाटलं नाही आणि आता इथे माझ्याशी वाद घालतेस. श्रीकला बस कर तुझी नाटकं आणि प्लीज प्लीज आता तू मध्ये यायची गरज नाही. इंदूने गोपाला विठुरायाच्या समोर ठेवलेलं असतं आणि ती विठुरायाला बोलते, विठुराया तुला धावत यावंच लागेल. आता मात्र तू जर का माझ्या हाकेला धावून आला नाहीस ना तर तुझ्यावरचा माझा विश्वासच उडेल. का विठुराया का तू अशा लोकांना का पाठिंबा देतोस? प्लीज विठुराया माझ्या गोपाला बरं कर, आमचा गोपाळ आम्हाला परत कर. तेव्हा मात्र अधोक्षज सुद्धा खूपच रडकुंडीला आलेला असतो. तेवढ्यात मात्र इंदूला आवाज येतो, इंदू अगं तू मला हाक मारलीस आणि मी कसा येणार नाही? तो आवाज विठूचा असतो. विठूला समोर आलेला बघून इंदूला धक्काच बसतो. इंदू विठूला बोलते, विठू पंढरपूरकर तू? अरे कुठे होतास तू? बरं झालं तू आलास ते. सगळेजण इंदूकडे बघत असतात पण त्यांना मात्र कुठेच विठू पंढरपूरकर दिसत नसतो. तेव्हा मु-, तेव्हा मात्र ते जरा बावचळलेलेच असतात. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू काय बोलतेस तू? तेव्हा इंदू बोलते, बघा ना माझा विठू पंढरपूरकर आलाय, आता मात्र माझा गोपाळ वाचणार. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, नाही इंदू, गोपाळची वेळ झाली, आता त्याला जावंच लागणार, मी नाही त्याला वाचवू शकत. तेव्हा इंदू बोलते, नाही मला माझा गोपाळ पाहिजे आणि त्यासाठी तू काहीही कर, पण माझा गोपाळ मात्र मला परत कर. तुला माहिती आहे ना कितीही काही झालं तरी आम्ही लहानपणापासूनचे मित्र आहोत.
तेव्हा लगेच विठू बोलतो, इंदू खरंच तुला मानलं पाहिजे. अगं गोपाळ तुझ्याशी एवढं वाईट वागतो तरीसुद्धा तरीसुद्धा तू त्याच्या जीवासाठी माझ्याकडे भीक मागतेस. तेव्हा इंदू बोलते, हो, कारण गोपाळ मनाने किती चांगला आहे हे मला चांगलंच माहिती आहे. गोपाळच्या मनात माझ्याबद्दल राग भरलाय म्हणून तो असा वागतो, बाकी काही नाही. तू प्लीज प्लीज लवकरात लवकर माझ्या गोपाळला बरं कर. तेव्हा व्यंकू महाराज, अधोक्षज यांना विठू पंढरपूरकर दिसत नसतो, पण तरीसुद्धा ते सगळेच हात जोडतात. तेव्हा मात्र इंदू बोलते, बघ बघ तू काहीतरी कर, पण गोपाला परत कर. तेव्हा मात्र विठू इंदूला बोलतो, इंदू तुझ्या श्रद्धेपुढे मी हरलो, माझा नियम मला मोडावा लागेल, पण तुझ्यासाठी का होईना मी गोपाला परत जीवदान देईन. पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तुझ्या घरात असं काही मोठं वादळ येणार आहे, त्या वादळाला तुला सामोरं जायचं आहे आणि ते वादळ मात्र तुला परतवून लावायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, आता कोणतंही वादळ आलं तरी ही इंदू त्या वादळासमोर अगदी ढाल बनून उभी राहील, तू काळजी करू नकोस. फक्त आमच्यावरती हे संकट आलंय ते संकट मात्र परतवून लाव. आणि विठूर विठूने गोपाळच्या डोक्यावरती हात ठेवलेला असतो, त्यामुळे गोपाळला शुद्ध आलेली असते. गोपाळला शुद्ध आलेली बघून सगळ्यांना खूप आनंद होतो आणि इंदू विठूचे आभार मानणार तेवढ्यात मात्र विठू नाहीसा झालेला असतो. तेव्हा मात्र इंदू विठुरायाचे आभार मानते आणि म्हणते, खरंच तुझी लीला खूपच कमाल आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू माझा आज गोपाळ जिवंत झाला ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. इंदू हे सर्व तुझ्यामुळे झालं, नाहीतर या बापालाच काय बघावं लागलं असतं. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. व्यंकू महाराज आपल्या गोपाला मी काहीच होऊ देणार नाही. तेवढ्यात मात्र इंदू शकुंतलाबाईंना हाक मारते आणि म्हणते, शकु शकुंतला काकी, गोपाळ अगदी बरा आहे. तेव्हा मात्र ती गोपाला बाहेर घेऊन येते. तेव्हा मात्र श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. श्रीकला म्हणते, कसं काय शक्य आहे? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काय झालं श्रीकला? अगं नको त्या गोष्टींचा विचार का करतेस? तुझा नवरा तुझ्या समोर जिवंत आहे हे बघून तुला आनंद झाला नाही का? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, तिला कसा आनंद होणार, तिला तर आनंद होऊच शकत नाही. तेवढ्यात मात्र इंदू पाठीकडून गोपाळला चिमटा काढते आणि गोपाळ गप्प राहतो. गोपाळ लगेच बोलतो, अहो श्रीकलाला तर खूपच आनंद झाला असेल, कारण तिला आता आनंद सहन होत नाही ना, म्हणून ती या आनंदाच्या भरात काही नाही ते बोलतीये, बरोबर ना श्रीकला? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, गोपाळ गोपाळ तू ठीक आहेस ना, बरा आहेस ना? आणि ती गोपाला जाऊन मिठी मारते.
तेव्हा मात्र गोपाळला खूपच भारी वाटतं. गोपाळ म्हणतो, श्रीकला तू काळजी करू नकोस, मी तुला सोडून कुठेच जाणार नाही. श्रीकलाला असं वाटतं की गोपाळला काहीच आठवत नाहीये, पण आता इंदू आणि गोपाळ श्रीकलाला चांगलाच पलटवार देणार आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने गोपाळला मरणाच्या दारातून तर परत आणलंय, पण गोपाळ, अधोक्षज आणि इंदू मिळून श्रीकलावर मात करू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.